पेढे पेढे कुठे आहेत? अरे वा.
नाही, काय गरज नाही.
ओवी, लाटकरचा पेढा.
आणि मी प्रजापतीला करते ना, ते आले डिलिव्हरी बॉय की मग एंट्री केल्या.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुद्धा सुरुवात छान झालेली आहे. तर इथे माझा स्वयंपाक आवरत आलेला आहे आणि आज थोडी गडबड आहे, कारण आज थोडं बाहेर जायचं आहे. बाहेर अशा करता जायचं आहे की भाचा आहे मधवा नंदुबाईंचा मुलगा, तर त्यांना मुलगा झालेला आहे आणि बघण्यासाठी खास जायचं आहे. तर त्यासाठी मग आम्ही तिघीही जाणार आहोत जावा जावा. आणि मग स्वयंपाक म्हटलं पहिला आवरून घ्यावा आणि त्यात मम्मी आणि शिवांश पण आहेत, तर म्हटलं स्वयंपाक आवरून घ्यावा आणि मग हे करावं. आज उशीर झाला थोडंसं उठायला, त्याच्यामुळे आशुताईंनी डबा नाही नेला. त्या पण लवकरच येणार आहे, म्हणजे आज लवकर सुटणार आहे ती, त्याच्यामुळं. तर माझी गडबड चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवते मी आज स्वयंपाक काय केला आहे ते. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे अमृताची डिलिव्हरी झाली आहे काल रात्री आणि तिला मुलगा झाला आहे. खूप छान गोड बातमी मिळाली रात्री आणि त्यासाठीच मग आता जाणार आहोत. तर चला, आवरलेलं आहेच, स्वयंपाक झालेला आहे, पटकन आता जेवण करून घेतो आणि मग निघते. म्हणजे सातारला आहे तर सातारला जायचं आहे, मग म्हणजे आम्ही तिघी पण जाऊबाई जाणार आहोत. तर चला, आवरते आणि निघते. श्नावी, आजी बरोबर गप्पा मारतो बघू. आ पिलो.
आता तिकडं बघायला.
ओय ओय.
जोडीदार गेला.
शिवांश कुठे? शिवांश कुठे गेला?
ये देखो देखो, सामने देखो.
शिवांश?
बहुत है बहुत.
श्नव्या, अगो बाई, अगो बाई, अगं हे लय पोजेबल आहे म्हणजे बाळ. हो, खूप आवडतं असं फोटो काढायला, व्हिडिओ काढायला, है ना? लब्बाड, आजीबर गप्पा मारतो तू, आजीबर गप्पा मारतो आजीबर.
भागो भागो यहाँ से भागो.
अगो बाई बाई, कसलं लाला लाल आहे कसलं.
ये डब्ल्यू में आ जाएगा, भागो यहाँ से.
आय शमडू, इडा बाबू, इडा बाबू.
ये देखो सामने ऊपर है.
दादाने खाऊ दिला का तुला? खाऊ दिला?
मत जाओ मत जाओ, ऊपर मत जाओ.
दिला दादाने खाऊ दिला तुला? ओय. चला, आज छान अशी बनवली आहे मटकीची आमटी, मोडाची, मोड आलेली, आणि भात आणि भाकरी आहे. आणि आज जायचं आहे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे.
नाही बाबा.
नाही बाबा, नाही म्हणजे नाहीच.
उद्या.
कुठं? उद्या बी नाही, उद्या काम हो.
संध्याकाळी.
काय?
अनुच्या बर्थडे.
तिकडून या ना मोटरसायकलवर संध्याकाळी.
हे पुढचं मी मला म्हणती कॉलेज पैसे उतर अलीकडे म्हणजे पेट चालू व्हायच्या आधी.
फेशियल, आयब्रोज, केस कट.
तिथून म्हणल्या मी 2 तासात आली तिथं मला.
त्यांच्या जावच्या मुलाचं ना?
हां, 3 नंबर.
गावाले नाही, आपण गेलो होतो म्हातारीला बघायला
मी ती बी हाय पोरं आपली, म्हणजे कशी आपल्या
हाय का ना?
बायको छान आहे त्यांची, की नाही?
कुणाची? नयनची. हां, ते कुठे आहेत? अरे वा.
नाही, काय गरज नाही.
ओवी, लाटकरचा पेढा.
आणि मी प्रजापतीला करते ना, ते आले डिलिव्हरी बॉय की मग एंट्री केल्या.
तर बाळाला बघून आलो आहोत आणि आता आलो आहोत आपल्या राजवाड्याच्या चौपाटीवर. म्हणजेच राजवाडा येथे छान अशी आपली ही चौपाटी आहे तिथे. आणि आता खायला आलो आहोत पाणीपुरी. तर चला, मस्त आता टेस्ट करायला या. इथेच घेऊयात ना. चला, मस्त पाणीपुरी खाल्ली आहे सगळ्यांनी. आता निघालो आहोत घरी. दोन दोन प्लेट खाल्ल्या प्रत्येकाने. अण्णांनी फक्त नाही खाल्ली. यांना का का नाही खाल्ली?
नाकातनं पाणी यायला लागलं.
चला, आता काम झालेलं आहे सातारमधलं. आता निघालो आहोत घरी.
पाणी द्या अजून मला.
ब्लॅका काय आजी बरोबर बसलाय तू?
इथं गावाला.
I below.
नाही, आपल्या गाड्या.
आजी बरोबर बसला. हो, चला चला चला, खाऊ देते. झोपलेलीस का ग? नाही, गाडीतच आहे.
सकाळी ताडी होती तेव्हा झोपली ती, आता उठली. हो, झोप.
ब्लॅक्या.
झोप आली होती अहो मला.
आणि तो शिवाय. ब्लॅकी ये, ब्लॅकी ये, ब्लॅकी.
शिवांश. नीट नीट.
श्नावा श्नावा, काय खाऊ खाल्ला तू? ब्लॅकी ये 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 ये, चले. नाही काय करत.
आता इकडे पाहतो.
हो हो हो.
असं का दिसतोय? दुसर दुसर घे ना मामी. दादू, कसं लागतंय बिस्किट?
छान.
बिस्किट छानच असतं की.
आता तू करतेस का?
काय?
बिस्किट.
हो, मी करते बिस्किट.
बनवते आता.
हे बघ, हे बघ येडं. श्नावी श्नावी.
आता टीमचं.
त्याच हातानं खातोयस आणि त्याच हातानं त्याला हात लावतोयस होय.
हां, के आणि हे माझं येडं.
पहिलं चॉकलेट घ्यायचं, असं टाकायचं. आत्या, चॉकलेट घ्यायचं.
काय?
कॅडबरी घ्यायची, टाकायची.
कॅबदली.
कॅडबरी.
हा, आणि हलवायचं.
हां.
हा हा, मग ते त्याचंच आहे, त्याचंच आहे.
चॉकलेट म्हणून करते वय.
हा, खा.
हो.
त्याचंच आहे.
आमच्या आयुष्यात पण तसंच होतं, मी आंघोळी केली की.
होय ना.
हम्म.
या मस्त गरम गरम चहा प्यायला आणि शिवांसोबत बिस्किट खायला. बोलो की मंडळींना.
या की आले.
या की आले.
बिस्किट, चहा बिस्किट खायला.
चहा बिस्किट.
बिस्किटच्या.
चहा बिस्किट.
चहा बिस्किट खायला या म्हणा.
आणि स्नोवी बसले जाऊन बाहेर खुर्चीवर. अगं, कसं बसलंय स्नोवी?
छान बसलंय.
स्नोवी, स्नोवी. राजबेंडा.
कोण आहे तिच्यापाशी?
आय आणि सासू. तर चेंज केलेलं आहे आणि आता बसली आहे भाजी नीट करायला. आणि छान असं कारलं घेतलेलं आहे आणि आता कारल्याची भजी करणार आहे मी आज. त्यासाठी आता माझी तयारी चालू आहे. म्हटलं मस्तपैकी कारल्याची भजी आणि वांग्याचं कालवण करावं. तर थोडीशी भाजी आणलेली आहे, चैतन्याला सांगितलेलं, तर तो घेऊन आलेला आहे. सगळं त्याने त्याच्या आवडीचं आणलेलं आहे. गवारी, भेंडी, कोबी, शिमला मिरची, कारलं त्याला खूप आवडतं आणि तो आता हे घेऊन आलेला आहे. तर आता चला, मी आता सुरुवात करते कारल्याची भजी बनवायला. तर कारल्याच्या भजीची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर चला, वेळ न घालवता आता भात लावलेला आहे, पटकन स्वयंपाक आवरून घेते. आता पहिली कारल्याची भजीची तयारी करते आणि वांगं घालून घेते आणि मग भाकरी. चला, मस्त असं जेवण तयार आहे. मस्त वांगं केलेलं आहे, कारल्याची भजी, सोबतच बॉबी आणि भाकरी. आणि शिवांश इथे जेवायला बसला. शिवांश, जेवायला बोलव सगळ्यांना.
जेवायला.
या.
सगळ्यांनी. आणि तो आला आता भातावर, है ना? कारल्याचं भजं खाल्लंस ना तू?
आ?
कारल्याचं भजं खाल्लंस ना?
अजून खायचंय.
आवडलं का तुला? खरं आवडलं ना नक्की? हां, जा आतून ग्लास घेऊन ये. काय म्हटलात का? काय म्हटलात का तुम्ही?
आय आली म्हणून शायनिंग करू नको.
असं म्हटलं होय?
हा.
बरं, केली तर काय?
केली तर आईला दोघीला आत्ताच सोडून येईन खानापूरला.
आईला दोघी ना?
हो, आईला दोघीला आत्ताच सोडून येईन खानापूरला.
काय काय?
तुला तर वाघाची रील दाखवली.
ही नंदूची रील आहे.
ही नाही, आधीची वाघाची.
कसा वाघ डरकाळ्या फोडतोय बघा.
मस्त जेवण झालेलं आहे. मम्मी बसले आहे TV बघ आणि आता माझंही सगळं काम आवरलेलं आहे. तर म्हटलं चला आज लवकर आवरलं तर थोडा लवकर आराम करावा म्हणून मग व्हिडिओ आता इथेच थांबवते. आणि छानसा आजचा हा व्हिडिओ, छान एका बाळाला बघायला गेलो आणि मस्त आहे बाळसुद्धा. त्यातून येताना मग मला थोडीशी ज्वेलरी आणायची होती, म्हणजे नथ आणि चोकर वगैरे त्याची ज्वेलरी आणायची होती, तीसुद्धा आणून घेतली. आणि त्यानंतर मग पाणीपुरी खाण्यासाठी गेलो. चौपाटीवर मस्त अशी पाणीपुरी खाल्ली आणि त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा घरचं काम. एकंदरीत असा माझा हा आजचा पूर्ण दिवस गेलेला आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.